महापालिकेच्या सभागृह नेतेपदी नरेंद्र काळे यांची निवड झाली आहे, तर विरोधी पक्षनेतेपदावर एमआयएमने दावा केल्याचीही राजकीय घडामोड समोर आली आहे. महापालिकेतील भाजपच्या सभागृह नेतेपदी नरेंद्र काळे यांची शुक्रवारी निवड करण्यात आली. भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी महापौर विनायक कोंड्याल यांना याबाबत पत्र दिले होते. विरोधी पक्षनेतेपदावर एमआयएमने दावा केला आहे. महापौर उपमहापौर निवडीदरम्यान भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी महापौर विनायक कोंड्याल यांना नरेंद्र काळे यांच्या सभागृह नेता या पदावर नियुक्ती करण्याबाबतचे पत्र दिले. महापौर कोंड्याल यांनी हे पत्र आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे पाठविले. या निवडीवर शिक्कामोर्तब करण्यात यावे असे सांगितले. दरम्यान पालिकेतील विरोधी पक्षनेता निवडीचा अधिकार महापौरांना आहे. भाजपनंतर एमआयएमचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आल्यामुळे विरोधी पक्षनेते एमआयएमला द्यावे असा दावा गटनेत्या वाहिदा बानो शेख यांनी केला आहे. यावर सर्वजण बसून निर्णय घेऊ असे कोंड्याल यांनी सांगितले.
या ठिकाणी आम्ही सर्वप्रथम बसून त्यांनी जे आम्हाला अर्ज दिले आणि रिक्वेस्ट केली त्या ह्याच्यावर आम्ही बसून चर्चा करून या ठिकाणी निर्णय घेतला.
परंतु भाजप नेते हे पद रिक्त ठेवण्याच्या विचारात आहेत, त्यामुळे पालिकेत विरोधी पक्षनेता नसेल अशी चर्चा आहे.